नमस्कार मैत्रिणींनो, मी आज माझ्या भावाच्या शेतात गेलेली होती, पण तिथे समोर आपले जे आहे मंत्री दादाभाऊ भुसे यांचं जे आनंद आश्रम आहे, तर ते त्यांची माझ्या भावाच्या शेताच्या समोरच आहे. तर मग मला असं वाटलं की त्यांचं ते आनंद आश्रम आहे तर तुम्हाला ते दाखवावंसं. खूप सुंदर असं आहे, खूप छान असं आश्रम आहे. तिथे त्यांनी असं काही राहण्याची सोय केलेली आहे, काही पक्षी ठेवलेले आहेत आणि खूप छान असं वातावरण आहे. तर सभामंडप आहे तिथे, त्यांचे ज्या काही मिटिंगा असतात तर त्या तिथे मिटिंगा होत असतात. तर आपण ह्या ज्या आहेत ते आपण ह्या आश्रमाला तिथे समोरच माझ्या भावाचं शेत होतं आणि मला वाटलं की तुम्हाला सुद्धा दाखवावं की दादाभाऊ भुसे यांचं आपले जे शिक्षण आजचे जे शिक्षण मंत्री आहेत त्यांचं हे आश्रम आहे, त्यांनी काढलेलं आहे आणि बरेच लोक तिथे वाटलं तर काही येतात. हे बघा, असे पानकोंबड्या वगैरे होत्या तिथे आणि छान असे पोस्टर लावलेले होते. सगळे आपले जे हे होऊन गेलेले त्यांचे सगळ्यांचे असे पोस्टर लावलेले आहेत तिथे आणि अशी छान असं केलेलं आहे. तर आपण त्याला भेट दिली तिथे समोरच असल्यामुळे. ह्या बघा, ह्या रानकोंबड्या आहेत. काही मोर होते, रानकोंबड्या होत्या, त्यांना मोकळं चरायला असं मोकळं आहे आणि खूप छान अशी झाडं वगैरे लावलेली आहेत. खूप सुंदर आहे, लहान मुलांना खेळण्याच्यासाठी सोय आहे. असं हे आनंद आश्रम आहे त्यांनी बनवलेलं आणि तिथे काही मीटिंग असतात, काही त्यांना वाटलं तर कोणीही पिकनिकसाठी येऊ शकतं इथे. खूप सुंदर असं आहे. आणि आपण त्यांनी जे सभागृह केलेलं आहे तिथे जिथे, तर तिथे बघा असे पोस्टर लावले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर असे छान असं आणि त्याच्या खाली खूप सुंदर असं लिहिलेलं आहे. आपण आता त्यांच्या ज्या सभामंडप आहे त्या सभामंडपात जाणार आहोत आणि मी ते तुम्हाला सभामंडप दाखवत आहे. हे बघा, असं भव्य मोठं सभामंडप आहे आणि काही कार्यक्रम होत असतात तिथे. बघा, ह्या ठिकाणी अशी सुंदर अशी विराजमान छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. खूप छान असा बसलेला सिंहासनाच्या याच्यात आहे. वरती शंकर भगवान त्यांची मूर्ती आहे. ज्ञानाची सावित्री, ही सावित्रीबाईंची हे होती, जयंती होती, त्या दिवशीचं हे काढलेलं आहे बहुतेक. तर त्याच्यानंतर आम्ही 2 दिवसातच तिथे भेट दिलेली होती. तर बघा किती सुंदर आहे असा हा पुतळा शिवाजी महाराजांचा.
आणि ह्या ॲपल बोरचे झाडं आहेत आणि ॲपल बोर तोडणी चालू होती. हे बघा, ॲपल बोर काढले गेलेले आहेत आणि मजूर लावलेले होते आणि मजूर ते ॲपल बोर तोडत होते आणि मग पॅकिंग करून हा बाहेर माल जात असतो त्यांचा भावाचा. आणि आपण आता हे बघा इथे जेवणासाठी बसणार होत्या, काही ज्या काम करून आलेल्या महिला होत्या त्या जेवणासाठी बसणार होत्या. तर त्या माझ्याशी गप्पा मारत होत्या आणि नात्याने त्या वहिनीच लागत होत्या माझ्या. तर लहान बाळ मस्त असं झोपलेलं आहे शांत. तर आपण बागेत पण जाणार आहोत. त्याच्या आधी आम्ही आमचं जेवण आणि त्याला खूप आवड आहे. तर माझा जो भाऊ आहे तो डॉक्टर आहे, तो त्याचासुद्धा चॅनल आहे आणि तो असे काही रोपं वगैरे किंवा शेतातले व्हिडिओ टाकत असतो, काही माहितीपूर्ण व्हिडिओ शेतातले टाकत असतो आणि तो डॉक्टर असून शेतीसुद्धा करतो. तर मला त्या सीताफळाच्या बागेजवळ आम्ही बसलेलो होतो. एका साईडला पेरूचा बाग होता आणि मला एक छोटंसं सीताफळ दिसलं. सीताफळाचा बहार निघून गेलेला होता. मग आमचे जेठ आणि आम्ही गेलेलो होतो, तर मग त्यांना मी ते दाखवलं, तर ते उठून ते जेवताना ते सीताफळ तोडायला गेले. जेवण झाल्यानंतर त्यांचं सीताफळ तोडत होते आणि खूप सुंदर असं शेतातलं हे वातावरण आणि तेथ्यात शेतामध्ये आम्ही वनभोजन केलेलं आहे.
आमचं जेवण झाल्यानंतर आम्ही थोडेसे असे छान मोठे बोरं निवडून घेतले आणि थोडेसे बोरं घेतलेले आहेत. ते बघा, या ठिकाणी इथे बोरं निवडून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आम्हाला जातानाच एक तिथे शेताजवळ एक पाण्याचं डबकं होतं आणि तिथे असे सुंदर व्हाईट त्या डबक्यामध्ये कमळाची फुलं होते. खूप सुंदर वाटलं आणि मी त्याचं इतके सुंदर पाणी हे साचलेलं होतं, त्याच्यात हे फुलं होते.